ऍक्शन.
मारत नसती, लागत असती.
काय झालं असती? का मारत नसती?
अरे याने मला सांगितलं असती की झाड लावा झाड जगवा, तर मी दीडशे एकर मध्ये झाड लावले असती.
वल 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 वल. ही खूप छान फार गोष्ट असती.
वल छान गोष्ट असती, पण मी दीडशे एकर मध्ये झाड लावली असती तर पोलिसांनी मला कुंदळू कुंदळू मारलं असती.
तू कोणती झाड लावली असती?
वल मी गांजाची झाड लावली असती.
गांजाची?
बोल.
काय चाललंय? बघून काढते. उठा. काय करताय तुम्ही ते?
गाण्याची रील बनवत होतो.
कशासाठी?
Timepass ma'am, timepass.
अरे असा फालतू टाइमपास करण्यापेक्षा तुमच्या टॅलेंटचा काही चांगला उपयोग करा ना.
तो कसा?
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलातर्फे ड्रग्स मुक्त भारत ह्या अभियानांतर्गत भव्य अशी सप्तरंग शॉर्ट फिल्म स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमुळे तुमच्या टॅलेंटला वाव मिळेलच, शिवाय भरघोस बक्षिसं जिंकण्याची सुद्धा संधी आहे. तुम्हाला काय करायचंय त्यासाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या वेबसाईटवरती अटी आणि नियमावली बघायच्या आहेत आणि तुम्हाला तुमचे शॉर्ट फिल्म पाठवायचे आहेत. तुमच्यासारखे तुमचे काही इतर मित्र असतील जे व्हिडिओ बनवत असतील त्यांना सुद्धा तुम्ही या स्पर्धेबद्दल सांगा, जेणेकरून आपल्याला ड्रग्ज मुक्त भारत बनवण्याची संधी मिळेल. चला तर मग लागा कामाला.
बोल, आपण लगेच कामाला लागलो. शॉर्ट फिल्म केलेली बरी असती. बाकीचे
ए बोल, ते बघू ना घाल.
Yes ma'am. Madam आपलं ते राहिलं असती.
काय हा, आमचं युद्ध.